Maharashtra Maaza bulletin. Shrirang Barne यांनी मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या निवासस्थानी जात घेतली भेट. सुनील शेळके यांच्याकडून बारणे यांना शुभेच्छा. दिंडोरी लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरेंनी वणी येथे जात जगदंबा मातेचे घेतले दर्शन. केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या विरोधात भगरेंना उमेदवारी जाहीर होताच कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. आमदार निलेश लंके यांचा आमदारकीचा राजीनामा. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा नारा देत निलेश लंके लोकसभेच्या रिंगणात. नगरमधील जनता प्रस्थापितांना त्यांची जागा दाखवेल, शासकीय यंत्रणांचा गैरवापर होतोय म्हणत पारनेरमधील विकास कामात कोणी अडथळा आणला यासह इतर विषयांवरही बोलत लंके यांची विरोधकांवर टीकेची झोड. शिवसेना शिंदे गटाची यादी जाहीर. पहिल्या 8 मध्ये नाशिकच्या जागेचा समावेश नाही. जागा वाटपात नाशिकच्या जागेबाबत संभ्रम कायम. रावेर लोकसभा महायुतीचे उमेदवार खासदार रक्षा खडसे यांच्या प्रचाराकरिता मुक्ताईनगर येथे भाजप कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन. स्थानिक सर्व भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख यांना मार्गदर्शन. आणि धाराशिवसह नाशिकची जागा अजित पवार गटाकडे. नाशिकसाठी छगन भुजबळ यांच्या नावाची लवकरच घोषणा. शिंदे गटाच्या भूमिकेकडे लक्ष.